Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
अकोले तालुक्यातील पठार भागात सध्या भुरट्या चोरट्यांनी थैमान घातलंय. शेतकऱ्यांच्या कृषी पंपाच्या केबल वारंवार चोरी होत असल्याने बेलापूर गावचे ग्रामस्थ आक्रमक झालेत. ग्रामस्थांनी सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी अकोले पोलीस स्टेशन गाठत केबल चोरांचा बंदोबस्त करावा अशा मागणीचे निवेदन दिलंय. तर प्रशासनाने या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास मोठे जनआंदोलन करण्याचा इशारा बेलापूर ग्रामस्थांनी दिलाय. पठार भागातील बेलापूर, जाचकवाडी, पवारवाडी, चैतन्यपूर, बदगी, जांभळे, भक्ताचीवाडी या परिसरातील शेतकऱ्यांच्या विहिरीवरील तर बोरवेलमधील कृषी pump, cable, starter, spray pump अशा विविध शेती उपयोगी वस्तू वारंवार चोरी होतात. या भागातील 50हून अधिक शेतकऱ्यांनी आपल्या चोरीच्या संदर्भात अकोले पोलीस स्टेशनला तक्रारी दिल्यात, परंतु त्यावर पोलीस प्रशासनाकडून कुठलीही कारवाई झाली नसून तर चोर सापडत नसल्याने बेलापूर ग्रामस्थ आक्रमक झालेत. बेलापूर ग्रामस्थांनी अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्याकडे पोलीस गस्त वाढवून चोरांचा तपास लावून त्यांच्या मुसक्या आवळण्यात याव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. तर येथील शेतकऱ्यांच्या वारंवार केबल चोरी होत असून ग्रामस्थ व शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे मोठ्या अडचणीला शेतकऱ्यांना सामोरे जावं लागत आहे. या चोरांपासून निर्माण होणाऱ्या अडचणी दूर कराव्यात या मागणीसाठी दुर्लक्ष केल्यास स्थानिक शेतकरी ग्रामस्थ आक्रमक होत मोठे जनआंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिलाय. यावेळी बेलापूर गावचे प्रकाश फापाळे, उत्तम कोकाटे, सुरेश खेबडे, माऊली गोपाळे, गोविंद फापाळे, लक्ष्मण फापाळे, राहुल रेपाळे, पत्रकार सतीश फापाळे उपस्थित होते.
पठार भागातील गावागावात ग्राम सुरक्षा दल कार्यान्वित करून चोरांचा तपास लवकरात लवकर लावून त्यांना गजाआड करण्यात येईल. अशा चोरांवर कायदेशीर कारवाई करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे आश्वासन अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Mohan Borse, police head constable Kishor Talpe, police constable Gore यांनी दिलाय. आपणही जागरूकता दर्शवत या संबंधित चोरांबाबत काही माहिती मिळाल्यास पोलीस स्टेशनशी संपर्क साधत मदत करावी, पोलीस प्रशासनास मदत करण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी ग्रामस्थ व शेतकऱ्यांना केलं आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Akole.
Maharashtra Shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.